एकशे आठ वेळा लिहिलेले होते प्रत्येक राम हा शब्द तीन अक्षरांचा असतो लक्ष द्या एकशे आठ बरोबर तीनशे चोवीस अक्षरांनी हे पत्र लिहिलेले होत पुरावा ऋषीमंत ग्रंथ अध्याय तीन श्लोक नंबर अकरा राम नाम जप एक लेख नारदू पाठवला वालो बाबे वा हे मी उत्तर तुम्हाला सांगितलेलं आहे जर खरोखर उत्तर बरोबर असेल तर व हे बरोबर म्हणण्याची तयारी ठेवा धन्यवाद हॅलो रसिको। रसिको। या ठिकाणी मी माझी दुसरी बारी काही वेळाच्या अवधीमध्ये संपन्न पार पार पाडणार आहे तत्पूर्वी बुवानी गवळण गायली आणि बुवानी असं चॅलेंज सुद्धा केलं होतं की गवलनीला तोड द्या काढ द्या तर बुवा गवळींना काढ द्यायचा प्रयत्न करतोय कशी आहे बघा तुमक्या

तरुण गागरी, फिर गागरी नाही फिरणार वागरी तरुण गागरी अस मीपणाच सोंग इथे नाही दावायच अस मीपणाच सोंग इथे नाही दावाच तुझ्या नावा पुढे माझा करुण गादरे नाही बिरदार बागरी करुण गादरे असे मी बनत गोमेख नाही खरा वायच तुज नाव ओरे गादरे तुज नाव वायच तुज नाव ओरे गादरे वायच ऐकलत हं अरे उजल्या बळात शाहीर तू नको भाव खाऊ न दाखव रागाने होऊन लाले लात दात नको चाहू न दाखव नावा रूपाला आलेला शाहीर म्हणून सांगतो माझ्या गायला तोड देऊन तू गाऊ न दाखव सामना तू झाली माझा डबल बा संसानी माझा डबलबारीचा रसिकांना पाहू दे रसिकांना पाहू दे तालुका संमेश्वर शरी जिल्हा रत्नागिरी तालुका संमेश्वर शरी मी असलो नौखा बुवा जरी या सुरज बुवाची जिरवी नपुरी आहे सामना तुझा या शक्ती सिमरदा आहे सामना तुझा या शक्ती सिमरदा येते तुझा पाडी नपुजा लाडाची बायकू सणईच्या सुरामध्ये वाजंत्री वाजती होळी लाईच्या सुरामध्ये तू वाजंत्री वाजती होळी ला

रसिको वेळेअभावी आज या ठिकाणी एक शेवटचं विठ्ठलाचं गीत येत आहे આ પર દે નિરડા

શ્રીરાુઆ या ठिकाणी विजयजी दामापूरकर यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पक्षीस आलेलं आहे आम्ही नाथमंडल त्यांचे आभारी आहोत धन्यवाद धावळे यांच्या स्थान सूर्याची धनावळे त्यांच्यावर चौक तुम्ही आता बघून सांग मनोहर चापेवाडी पाचशे रुपये नंदकुमार चापेवाडी याच्याकडून सुद्धा पाचशे रुपये बक्षीस झाले आम्ही नाथमंडल त्यांनी आभारी